आर एस एसचे संबंध असे बोलले होते. त्याच्या व्यतिरिक्त आज सुधीर मुनगंटीवार यांनी बोलले की Nana Patole यांना दिवसाच मुख्यमंत्री बनण्याचे व बैठक घेण्याचे स्वप्न पडत आहे.
Nana Patole स्वप्न बघ स्वप्न बघतो, पण स्वप्न जे त्याच्या ताब्यात असेल तेच बघतो. Nana Patole अजून मुख्यमंत्र्याचं स्वप्न पाहिलेलं नाही आहे. जनता पाहते माझ्यासाठी, म्हणून स्वतःलाच वनवासी करून ठेवलेलं होतं. मंत्रिमंडळातही घेत नव्हते, पाया लागून तर मंत्रिमंडळात आला. म्हणून सुधीर मुनगंटीवारांनी माझ्यावर बोलण्यापेक्षा त्याची काय स्थिती आहे त्या पक्षामध्ये, ज्या पक्षात ते आता आहेत, त्याच्यात त्याला माहिती आहे आणि ते Nana Patole ला जास्त माहिती आहे. मला सुधीर मुनगंटीवारबद्दल काही फार जास्त बोलायचं नाही, कारण की माझा तो टार्गेट नाही. माझं टार्गेट आहे मी त्यांच्याबद्दलच बोलतो, म्हणून त्याच्याबद्दल बोलायचं. पण त्याला बोलायचं मग मी बोललंच पाहिजे असं त्याला वाटत असेल सुधीर मुनगंटीवाराला, तर मी त्यांच्या गावात जाऊन बोलेन, मी असं बाहेरून नाही बोलणार. म्हणून त्यांनी आमचे मित्र आहेत, संयमानाने राहावं असंच आमचं म्हणणं आहे. माझं स्वप्न काय आणि मी माझं स्वप्न माझ्या आटोक्यात आणायचं, माझ्या धाक माझ्याजवळ दम आहे तो. त्यामुळे मी काही चापलुसी करून आणि तळवे चाटून आणि जनतेचे गळे कापून Nana Patole कधीच सत्ता भोगत नाही. जनतेसाठी लढून Nana Patole सत्तेत आलेला आहे, कोणाच्या उपकाराने नाही आलेला आहे.
अपमान करणं हे आमचे संस्कार नाही. तर ज तर ज्यांनी संस्कार सावरकरांचा अपमान केला त्यांनी तरी माफी मागितली की असं न- नरेंद्र मोदी बोलले.
मी सावरकरांबद्दल मी काहीच बोलणार नाही, माझा काय तो इश्यू पण नाही. पण यांचं राज्यपाल भगतसिंग कोश्यारी काय बोलले ते वाचून पाहिलं पाहिजे. यांच्या अर्धा डझन मंत्री जे आत्ता मंत्रिमंडळात आहेत त्यांचे वाक्य त्यांच्याकडे पाठवतो पाठवतो. अहो, यांनी स्वतः नरेंद्र मोदींनी रिनोव्हेशनच्या नावाने गुजरातमधल्या एका स्टेडियमचं उद्घाटनाला गेले, ज्याला सरदार वल्लभभाई पटेल नाव होतं, ते सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव काढून स्वतःचं नाव लिहिलं. हा काय राष्ट्रपुरा पुरुषांचा अपमान नाही आहे? त्यांचं बोलाचा भात बोलाचीच कळी आहे. त्यांच्यावरही मला खूप सारं सांगता येईल, पण मुद्दाहून एक उदाहरण सांगितलं की त्यांनी कसं सरदार वल्लभभाई पटेलचं नाव बदललं. त्यामुळे त्यांच्याबद्दल फार काही माहीतच नाही, काही पण बोलतात, त्यांना काय बोलणार. गुगलवर लोक जाऊन ते पाहतात आणि विचारतात आणि हसतात. आज देशाच्या प्रधानमंत्र्याला हे काही बरोबर नाही.